नगरपालिकेचे बोर्ड बॅनर झाकण्याची मोहीम दुसऱ्या दिवशीही सुरू. आचारसंहिता लागू झाल्यानंतर अंमलबजावणीसाठी प्रशासन लागले कामाला. निवडणूक आयोगाने काल सोळा मार्चला लोकसभा निवडणूक तारखांची घोषणा केली असून बुलढाणा लोकसभेसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. दरम्यान आचारसंहिता लागू झाल्याच्या घोषणेनंतर बुलढाणा नगरपालिका प्रशासनही आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी कामाला लागले असून नगरपालिकेच्या पथकाने कालपासूनच बुलढाणा शहरात लागलेले विविध राजकीय पक्षांचे बॅनर्स, पोस्टर्स, झेंडे काढायला सुरुवात केली असून शहरातील विविध ठिकाणचे प्रवासी थांबे व स्वागत कमानींवरील लिहिलेला मजकूर पांढरे कापड लावून झाकायला सुरुवात केली आहे. आज सतरा मार्चला दुसऱ्या दिवशीही नगरपालिकेची ही मोहीम सुरूच होती. या मोहिमेमध्ये नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक सुनील बेंडवाल तसेच शिवा बेडवाल यांच्यासह इतर कर्मचारी सहभागी झाले होते.